नमस्कार रसिको, नमस्कार. बहिणाबाई चौधरी खानदेशची एक अतिशय मोठी कवयित्री. लिहायला येत नाही, वाचायला येत नव्हतं, निरक्षर होत्या, पण शेतावरती काम करता करता त्यांना कविता सुचायच्या. या निरक्षर कवयित्रीचं वैशिष्ट्य हे आहे, जीवनाचं सत्य, त्रिकालाबाधित सत्य सुद्धा त्यांनी आपल्या कवितांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच या निसर्ग कवयित्रीचं नाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ असं देण्यात आलेलं आहे. किती मोठं काम आहे ना हे कविता क्षेत्रातलं. लिहायला येत नव्हतं, वाचायला येत नव्हतं, पण यांच्या कविता संकलित करण्याकरता मी खानदेशात फिरत होतो. खानदेशात फिरत असताना काही कविता अशा, धरित्रीच्या कुशीमधी बिय बियान निजली, धरित्रीच्या कुशीमधी बिय बियान निजली, वरे पसरली माती जशी शाल पांघरली, वरे पसरली माती जशी शाल पांघरली, ऊन वायाशी खेळता एका एका कोंभातून, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंभातून, परगटले दोन पान जसे हात जोडीसन, परगटले दोन पान जसे हात जोडीसन, टाया वाजवती पाने दंग देवाच्या भजनी, टाया वाजवती पाने दंग देवाच्या भजनी, आणि करती कारोन्या होऊ दे रे आबादानी, करती कारोन्या होऊ दे रे आबादानी. आबादानी होऊ दे म्हणजे शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी येऊ दे, देशामध्ये समृद्धी येऊ दे, भरपूर धान्य पिकू दे. या निसर्ग कवयित्रीनं आपल्याला सहजतेनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातला एक प्रसंग सांगावासा वाटतो. शेतकरी शेतावरती मोठ चालवायचा.
मोठ आताच्या मुलांना मोठ चित्रात दाखवावी लागते हो, कारण जळगाव जिल्ह्यात जिकडं पाहाल तिकडं सध्या ठिबक सिंचन पद्धती आलेली आहे ना. मोठ, एक शेतकरी मोठ हकलतो, दोन बैल ती मोठ ओढत असतात आणि एका विहिरीतनं पाणी उपसलं जातं दोन मोटांच्या साह्यानं. बैल वरती त्या कडा आणि चाकाजवळ आलेले असतात, त्यावेळेला पाणी भरून घेतलं जातं. बैलांना शेतकरी हकलतो, कुई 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 आवाज करत ते बैल पुढे जातात आणि मोठ वरती येते. थायण्यामध्ये पाणी ओतलं जातं. परत शेतकरी त्या बैलांना माग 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 घेऊन येतो आणि परत तीच क्रिया होते. हे सातत्यानं बहिणाबाई पाहत आहेत. रसिक हो, ही उत्कटता आहे बरं. आणि हे सातत्यानं पाहत असता असता सहज बहिणाबाईंच्या तोंडून शब्द आले, येहरीत दोन मोठा दोन्ही मंदी पाणी एक. हो की नाही रसिको? येहरीत दोन मोठा दोन्ही मंदी पाणी एक, आडो याले कना चाक दोन्ही मंदी गती एक. आडो याले कना चाक दोन्ही मंदी गती एक. उतरणी चढणीचे नाव दोन धाव एक. बैल उतरतायत आणि चढतायत, शेतकरी हाकलतोय, नाव दोन आहेत, उतरणी आणि चढणी, पण धाव मात्र एकच आहे ना. उतरणी चढणीचे नाव दोन धाव एक. आणि रसिक हो, मोठा हाकलतो एक जीव पोसतो कित्येक. मोठा हाकलतो एक आणि जीव पोसतो कित्येक. अशा या बहिणाबाईंच्या कविता आपल्याला अधूनमधून ऐकवत राहणार आहे मी. सुरुवातीला ही कविता घ्यावीशी वाटली, कारण शेतकरी आणि शेतकरी पीडित होत चाललेला आहे. शेतकऱ्यांच्यावरती संकट येत आहेत, त्या संकटातून बाजूला होण्याचा प्रयत्न शेतकरी करतोय आणि याकरता सहकार्य करतंय आपलं सरकार सुद्धा. तेव्हा ही कविता घ्यावीशी वाटली म्हणून मुद्दाम उत्कटतेपोटी ही कविता आपल्यासमोर सादर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आवडली असेल Like करा, Share करा आणि पहिल्यांदाच हे चॅनल पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका. आणि हो, कमेंट सुद्धा करा. हा, रसिकांच्या पर्यंत ही कविता पोचली पाहिजे. निरक्षर कवयित्रीच्या कविता रसिकांच्या पर्यंत पोचल्या पाहिजेत, याकरता आपण सहकार्य करावं हीच विनंती. धन्यवाद.